मरण स्वस्त होत आहे भाग दोन. पण कोणी लाथ झाडीत नाही, दहा पाच रुपये देत नाही अन मला चांभाराची पोरं पॉलिश करू देत नाहीत. गिऱ्हाईक सापडू देत नाहीत. कावळ्यानं किडा उचलावा तसं ते गिऱ्हाईक उचलतात. मला फसवतात, चिडवतात, रडवतात. मी त्या छोट्या सैतानांचा खेळ झालोय. नाहीतर जनावरं पाहून कावळ्यानं टोचा मारून तोडावं तसं ते मला करतात. जीव नकोसा करतात. हा रानू पातळं छापणाऱ्या दुकानात प्रिंटर होता अन अपुऱ्या पगारात कसातरी संसाराचा गाडा ओढीत होता. त्याची आई मेली अन त्याच्यावरच्या आधीच्या कर्जात कर्जाचा डोंगर रचून गेली. तो कर्ज फेडता फेडता क्षयी झाला. काम होईना म्हणून मालकानं काढून टाकला अन दुसरा मालक त्याला नोकरीवर घेईना. खायला मिळावं म्हणून पागडी घेऊन खोली काढली. झोपड्यात आला. झोपडपट्टी हातभट्टीवाल्यांमुळं जळाली म्हणून तो पुढं अन झोपडं मोडणारं मागं असं करीत इथं आला. मी त्याला एकदा विचारलं होतं, पावसाळ्यात कुठं राहणार? पावसाळ्यात पैसे जमले तर इथं नाहीतर रेल्वे फाटकाला. पैसे जमले तर इथं नाहीतर रेल्वे फलाटाला. नाहीतर नव्या बांधकाम झालेल्या इमारतीच्या आडोशाला आम्ही काय फेकून दिलेली माणसं कुत्र्या मांजरासारखं राहायचं. कुठंही जगायचं. हे ऐकून कविमित्र म्हणाला, ही सारी मारलेल्या मनाची माणसं आहेत. त्यांचं दुःख एवढं जगाडव्याळ आहे की त्यांना दुसरा विचारच सुचत नाही. यांना कोणी जाणीव दिली तर तर हे रोम जाळतील. चल, तो काका बोलावतो आहे. आम्ही दोघे काही पाले मागे टाकून चालू लागलो. आइये जनाब. आम्ही चाचाजवळ उभे राहिलो. माझा कविमित्र आश्चर्याने चाचाकडे पाहत उभा राहिला. काकांचे रंगरूप खानदानी नवाबाचे वाटावे असे होते. कवीने विचारलं, आप नवाब खानदान के है? कैसे? आपलं नाक एवढं तरतरीत मोठं कसं? माझे जेवढे खानदानी मुसलमान मित्र आहेत त्या सर्वांचं नाक असंच उंच आहे. हे डोक्याला काय लागलंय? तोंड, डोकं काय सुजलंय? मी चाच्याला मी चाच्याला विचारले. मी बदनशिबी आहे. काल रात्री इकडे रेल्वेत तट्टीला गेलो. रुळाला पाय अडकून पडलो. रुळावर किती वेळ बेशुद्ध होतो माहीत नाही. पुष्कळ खून गेला. आमचा हा तीनपत्तेवाला रामूभैया तट्टीला आला. खिसा पाकीट पाहावं म्हणून जवळ आला अन मग ओळखताच इकडे घेऊन आला. आता कसं आहे? हे काय? त्यानं आपले बँडेज बांधलेले पाय दाखवले. जलाल कुठे आहे?
गेलाय पाणी आणायला स्टेशनावर. बरं, उद्या येईन. चाचा नेहमी माझ्याकडे पैसे मागतो म्हणून मी आवरते घेतले. आठ एक आणे आहेत का? आज मार्केटला जाता आलं नाही. मी आठ आणे दिले आणि आम्ही पुढे झालो. याचा परिचय. झोपडी संघाच्या लोकांमुळं याच्याशी माझा परिचय झाला. हा चाचा हैदराबाद संस्थानात एकेकाळी शिक्षक होता. त्याला उर्दू आणि फारशी येते. इंग्रजी अर्ज लिहिण्यापुरती येते. मुलं मुंबईला आहेत म्हणून हा बायको वारल्यावर खेतीवाडी खंडानं देऊन मुंबईला आला. त्याची तिन्ही मुलं बिघडलेली होती. एक जण अजिबात कामातून गेला होता. तो कोणा नाचणाऱ्या गाणाऱ्या धंदेवाल्या बाईकडे पडून होता. पैसा होता तोवर प्रिया होती. पुढे तो तिचा चाकर झाला. दुसरा व्यसनाधीन होता आणि तिसऱ्याचा दोन बायकांचा न पोसता येणारा प्रचंड पोरवडा. पहिली गेली, दुसरी गेली, ती बाळंत होताना मेली आणि पोरं सांभाळण्याची जबाबदारी म्हाताऱ्यावर आली. काही महिन्यांनी मुलांचा बाप प्रचंड पोरवडा म्हाताऱ्यावर टाकून फरारी झाला आणि म्हातारा त्या छोट्या राक्षसांना खाऊ घालण्यासाठी खोली विकून रस्त्यावर आला. अन कळती पोरं हॉटेलात कुठं श्रीमंत माणसाकडे खाण्यावारी चिकटवू लागला. तरी दोन बाकी राहिले. भेंडी बाजारपासून झोपड्या मोडणारे पोलीस मागं अन हा दोन पोरं घेऊन पुढं असा रस्तोरस्ती राहत इथं आला. या इथवर येण्यात त्याला सात आठ वर्षं लागली अन कळू लागलेल्या पोरांनी संगत सोडली. आत्ताचं धाकटं पोर अन्न मागू मागून आणतं. हा म्हातारा खातो, गप्पा मारतो. अधूनमधून मार्केटात जाऊन रोजावारी कोणी सांगितलं तर विशेष करतो. बरोबर दिसत नाही अन चष्मा घेण्याची कुवत नाही. माझ्यासारख्याकडून चार आणे चार आठ आणे घेऊन तो विडीकाडी भागवतो आणि दिवसाचे डोंगर अल्लाचे नाव घेत ओलांडीत राहतो. या चाच्यावर गोष्ट लिही. मरण फार स्वस्त होत आहे. सून मरते म्हणजे बाळंतपण लादून मारली जाते. दहा मुलं, त्यांच्या जगण्यामरण्याची बापाला पर्वा नाही. तो त्यांना सोडून जातो. म्हातारा तेच करतो आणि दहापैकी एकच मूल जवळ ठेवतो. त्याचीही पर्वा नाही. छान जमेल. गेटवेपासून इथपर्यंत दिसणाऱ्या अनेक रस्त्यांवरील पोरांकडे लक्ष तरी जाईल. लिही. ती बघ, साटिनच्या घागऱ्यातील हिरव्या चोळीतील लाल झिरझिरीत ओढणीवाली खूप जिवंत वाटते. आत्तापर्यंत पाहिलेल्या माणसात जोमदार दिसते. रंग एवढा काळा असूनही डोळ्यात भरते.
माझा कवी मित्र केरवामणी विकणाऱ्या बाईकडे पाहत राहिला. काळ्या दगडातील पुष्ट मूर्तीसारखी ती टणक वाटत होती. ती दररोज सकाळी एक ट्रंक घेऊन बाहेर पडते आणि संध्याकाळी पारखून एखादा पुरुष घेऊन येते. ट्रंकेत दातवण, कुंकू, मेण, सुया, काळ्या पोती, काचमणी, लहान मुलांचे वाळे, बिंदल्या, केरवा, मणी आणि नको असलेले केस काढण्याचे साबण असतात. धंदा करते तिकडूनच हॉटेलात आणलेल्या पुरुषाकडून जेवून येते. सकाळी उठून तोंड धुवून नाश्त्याला हॉटेलात जाते. आणि यानं तर झोपडंही बांधलेलं नाही. कोण हा? हा बारकू माझ्या गावाकडचा, जवळचा. दोन्ही पायांनी पांगळा आहे. त्यामुळे तो नेहमी त्या खुर्चीच्या आकाराच्या गाडीत बसलेला असतो. त्या गाड्यातच बसून खातो आणि बैलाप्रमाणे बसल्या जागी शेणमूत टाकतो. आणि हिंदू पुराणातील पतिव्रता स्त्रीसारखी त्याची बायको सारजा त्याचं आई जसं मुलाचं सर्व काही करते तसं करते. गावी तिला लोक सत्पतिव्रता सत्पतिव्रता म्हणतात आणि तीही स्वतःचा उल्लेख सत सत्पतिव्रता म्हणून बोलताना करते. तिच्या डोक्यात जर ते पुराणातील थोर स्त्रियांचे आदर्श नसते तर ती बारकूजवळ राहिलीच नसती. कारण बारकू जरी पांगळा असला तरी महाभयंकर माणूस आहे. तो पूर्वी पानाड्याचं काम करी आणि विहिरीच्या खोदाईचं काम करी. जमिनीच्या पोटातील खळबळ त्याला ऐकू येते, पाणी दिसतं. एकदा तो विहिरी खोदीत असताना पाणी आलं तसा तो खाली कोसळून पडला आणि असा लुळापांगळा झाला. अंथरुणावर पडून राहू लागला. जनावरासारखी बसल्या जागी घाण करू लागला. त्याच्या या घाणीला त्याचा वडील भाऊ भावजय कंटाळली आणि त्यांनी त्याला घराबाहेर काढला. बारकू बायको आणि दोन मुलं घेऊन मुंबईला आला आणि आपल्या बायका पोरांचं, विशेषतः वडील मुलीच्या देखणेपणाचं भांडवल करून पैसा करू लागला. तो मुंबईला आला त्यावेळी त्याच्या डोक्यात सुडानं, ईर्षेनं पेटलेल्या शेतकऱ्याच्या डोक्यात जे विचार घुसतात तेच विचार होते. त्याला घराबाहेर हाकलणाऱ्यावर मात करण्याचे, वेगळं शेत, घर बांधण्याचे, आपल्या मुलांना राजासारखे हुकूम सोडून शेतीवाडीचं काम करून घेण्याचे विचार होते. धडक्या भावापेक्षा गावात मोठं व्हायचं ही स्वप्न पुरी करण्यासाठी जसं वागावं तसं तो वागत होता. मुंबईला आले त्यावेळी आठ महिने ते कुटुंब एकत्र बसत होतं. तरी आठ महिन्यात दोनशे अडीचशे रुपये मिळाले आणि अजून त्यामध्ये सभ्यपणा, शेतकरीपणा जागा असल्याने तो पावसाळा काढण्यासाठी गावी गेला. जवे जवळचे पैसे गावातील एका श्रीमंत दुकानदारापाशी अनेक लोकांच्या साक्षीने ठेवून पावसाळा संपता संपता मुंबईला आला. यावेळी मात्र इतर भिकारी कुटुंबांचं ऐकून पाहून तो सर्व कुटुंब एकत्र बसण्याऐवजी फुटून बसू लागला.
पैशाच्या लोभापायी बायका पोरं वेगवेगळी बसण्याचं धाडस त्याच्यात निर्माण झालं. त्याची बायको तान्हं मूल मांडीवर घेऊन स्टेशनाच्या तोंडावर डोळ्याला गूळ लावून आंधळी होऊन बसते बसू लागली. ब्राह्मणांच्या गरिबी पोरांची ऐट करून त्याचा पोरगा शेंडी जानवं कपाळाला गंध लावून देवळाच्या दारावर बसू लागला. इतर काळ्या निळ्या पोरांपेक्षा अधिक पैसे, फळं आणि खाण्याचं गोडधोड मिळवू लागला आणि त्याची भरात येऊ लागलेली मुलगी त्याच्या सांगीनं हाततोंड साफ करून नीटनेटका भांग पाडून तंग तरतरीत लुगडं नेसून त्याचा गाडा लोटीत रस्तोरस्ती फिरू लागली. तिच्या उराकडे तोंडाकडे रोखून बघणाऱ्या माणसांकडे बघून हसू लागली. हात जोडून भिक्षा मागू लागली अन तरुण माणसांना बिनतिक्कत खुणावू लागली. आणि तिच्या आईबापाचं मुंबईला आल्यापासून जे रात्रीचं पाहिलं होतं ते करण्याची इच्छा तिच्या रक्तात खळबळ माजवू लागली आणि काही दिवसांनी ती तेच करू लागली. आपला तरुण देह भाड्यानं देऊ लागली आणि मिळणारे पैसे बापाला देऊ लागली. आणि गावी भावावर मात करण्याच्या ईर्षेपायी आपलं कुटुंब किती खोल गाळात चाललेलं आहे याची त्याला शुद्धच नव्हती. तो एखाद्या भुकेलेल्या वाघासारखा पैशावर झडपा घालीत होता आणि आपल्या कुटुंबाची पर्वाच करीत नव्हता. असे काही दिवस गेले आणि एके दिवशी बापाच्या हातावर थोडे नाही चांगले तीस रुपये ठेवून ती एका माणसाबरोबर गेली. ती महिनाभर आलीच नाही. आली तेव्हा पार बदलून आली. एखाद्या नुकत्याच सासरी गेलेल्या चांगल्या घरातील नववधूसारखी दिसत होती. तिचा रंग गोरापान झाला होता. केसाला काळीगर्द चकाकी आली होती. चेहरा फुलासारखा फुलला होता. कपाळावर कुंकू आणि अंगावर चांगलं भारी लुगडं पोलकं होतं. पोरीचा हा ब्राह्मणी अवतार पाहून ते दोघेही खुश झाले. त्यानं तिला खुणवून जवळ बोलावलं आणि तिच्या डोक्याचं चुंबन घेतलं आणि चला, पोरीचं लग्न झालं नाही तरी खायला प्यायला लेण्या नेसण्याला चांगलं घर मिळालं. इथं खराबी होण्यापरीस हे बरं असं सारजाला वाटलं. तिनं तिला मनात दुःख असतानाही विचारलं, पातळ कुणाचं? तिचं. भेटायला आलीस? नाही, त्यांनी हाकलून दिलं. का दिलं? सारजाने घाबरून विचारलं. त्याची बायको रुसून गेली होती. तीन महिने झाले तरी येत नव्हती म्हणून मला ठेवली.
तिला कळलं. ती तिचे भाऊ घेऊन आली. त्यांनी मला घराबाहेर काढलं. मी आले. हे मुलीचं बोलणं ऐकून त्याला बरं वाटलं आणि सारजाला वाईट वाटलं. अशाच प्रकारचं अशाच प्रकार ती बापाला पैसे देऊन चार वेळा बाहेर जाऊन महिना पंधरा दिवस राहून आली. पण पहिल्या वेळेला जी सुखसोय होती ती काही मिळाली नाही. एकानं तर तिला फॉरस रोडला विकायला काढली होती. म्हणून ती एकदम परक्या माणसाबरोबर पहिल्यासारखी बाहेर जायला घाबरू लागली. तिथंच धंदा करू लागली. तिला घटकेसाठी घेऊन जाणाऱ्या प्रत्येकाला मात्र ती विचारत होती, ये मला इथून घेऊन जातो का? खोली घेऊन मला बायको करून राहतो का? पण कोणी तिला बायको करून घ्यायला तयार होत नव्हतं. जास्तीत जास्त तिला घेऊन हाजी मलंग किंवा अशाच सोयीच्या ठिकाणी जात होते आणि तिला फुटपाथवर धुळीत लोळत झोपण्याचं, राहण्याचं, वाटेल त्या मवाल्यांना तो देईल त्या किमतीत शरीर देणं नकोसं झालं होतं. जनावराप्रमाणे उघड्यावर आईबापाचं आणि तिचं वाटेल त्याशी त्याशी एकत्र येणं तिला तिरस्काराचं वाटू लागलं. आईबापाबद्दल तिला तिळमात्र आदर, माया आणि भीती राहिली नव्हती. झोपडं बांधण्याची बापाला केलेली विनंती त्यानं झिडकारली तेव्हापासून ती त्यांच्यापासून दूर पळून जाऊन पाहत होती. तिच्या धाकट्या भावाचीही आईबापाबद्दल अशीच भावना होती. त्याला बापाच्या ढुंगणाला लागणारी घाण, त्याची दुर्गंधी असह्य होऊ लागली होती. तोही बापापासून इतर अनेक मुलांप्रमाणे दूर होऊ पाहत होता, पण बहिणीप्रमाणे त्यालाही मार्ग सापडत नव्हता. ते दोघे अशा मनस्थितीत असताना पावसाळा आला आणि बारकू फक्त मुलाला आणि रुपयांनी जड झालेल्या कंबरेच्या कश्याला घेऊन गावी गेला. मुलीनं पावसाळ्यातही पैसा कमवावा म्हणून तिला आणि तिनं पैसा उधळू नये, पळून जाऊ नये म्हणून आयुष्यात पहिल्यांदाच बायकोला सोडून गावी गेला. तिला त्यानं गावी नेलं असतं तर तिच्या मनातील वणवे विझले असते, पण पैशाच्या अतिलोभापायी त्यानं नेलं नाही हे समजून ती पळण्याची नुसती डोळ्यात तेल घालून वाट पाहू लागली. पावसाळा सुरू झाला. पडत्या पाण्यात हॉटेलं दुकानाच्या वळचणीला, पायरीला कुत्र्या मांजरासारखं अंगाचं मुटकुळं करून झोपणं, जागा मिळाली नाही तर जागत, कुडकुडत, भिजत बसणं तिला असह्य वाटू लागलं. तिनं एक महिना अनुभवलेलं सुखी आयुष्य तिला दुःखाच्या जात्याखाली अधूनमधून भरडून काढू लागलं. त्यामुळे तिला कोणी कितीही पैसे देऊ केले तरी ती आधी जागा विचारित होती. त्यांनी सांगितलेली जागा उत्तम वाटली तरच जात होती.
पूर्वीप्रमाणं संडासात झुडपाआड कितीही पैसे देऊ केले तरी ती जात नव्हती. अन पडत्या पावसात तिनं महिनाभर पलंगावर, मऊ गादीवर समाधानानं, कौतुकानं जे शरीरसुख घेतलं होतं, चांगलं तेलकट तुपट खाणं खाल्लं होतं त्याचे अन तिच्यावर बायकोप्रमाणे प्रेमानं, मानानं वागणारे.